मनसे ठाणे पालघर अध्यक्ष काल मी माझ्या ठाणे आणि पालघर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि तो देण्याच्या मागचा माझं उद्दिष्ट असं होतं की ठाण्यात था, मनसे ठाणे पालघरमध्ये इथेही आम्ही जागा निवडून आणली नव्हती आणि त्याची नैतिक जबाबदारी माझी आहे तो म्हणून मी तो राजीनामा दिला होता माझ्याकडे पक्षात तीन पद आहेत एक पक्षाचं नेतेपद आहे दुसरं नाविक सेनेचं अध्यक्षपद आहे आणि तिसरं जिल्हाध्यक्षपद अशी तीन पद होती सो त्यातल्या एका पदाचा मी राजीनामा दिला होता आणि उर्वरित मी पक्षाचा नेता होतोच तो मी नेता म्हणून देखील काम करू शकत होतो परंतु आज सकाळी मला सन्माननीय राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि सन्माननीय साहेबांनी मला पुन्हा आदेश दिलेला आहे की ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्याची जबाबदारी तुझी आहे तुला जिल्हा अध्यक्ष म्हणून तिथे काम करायचं मी याच्या आधीही सन्माननीय राजसाहेबांच्या प्रत्येक आदेशाचं पालन केलं आहे आयुष्यात पुढे देखील सन्माननीय राजसाहेबांच्या सर्व आदेशाचं पालन करणार आहे आणि आज देखील साहेबांनी जो मला आदेश दिला त्याचं मी पालन करणार आहे सन्माननीय राजसाहेबांनी मला राजीनामा हा वगैरे असं काही नसतं असं साहेबांचं वाक्य होतं काम करत राहायचं असतं यश जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल सो मी साहेबांच्या आदेशाचं पूर्ण पालन करून आजपासून पुन्हा ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने वाढवणार आणि आणखी एक गोष्ट मी नेहमी सांगतो लोकांना मला अनेक लोक फोन करतात आणि मला सांगतात की आमच्याकडे त्या त्यावेळेला माझं एक वाक्य असतं की माझ्या रक्तात राज ठाकरे सो माझ्या रक्तात राज ठाकरे त्यामुळे कुठल्या जिल्हाध्यक्षपद गेल्याने माझी साहेबांवरची निष्ठा कमी होणार नव्हती किंवा साहेबांवरचं प्रेम कमी होणार नव्हतं मी नेते म्हणून किंवा नाविक सेनेचा अध्यक्ष म्हणून किंवा महाराष्ट्र सैनिक म्हणून त्याच जोशास काम करणार होतो पण आज पुन्हा एकदा सन्माननीय राजसाहेबांनी मला माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि पुन्हा एकदा मला जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहायला सांगितलं आहे सो पूर्ण ताकदीने लढणार सन्माननीय राजसाहेबांसाठी महाराष्ट्र महाराष्ट्रभर फिरणार आणि त्याच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष वाढवण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागणार त्या कळणात ज्या ज्या महाराष्ट्र सैनिकांनी काल दिवसभर सोशल मीडियावर असतील मला फोनच्या माध्यमातून असतील राजीनामा देऊ नका वगैरे जे सांगितले होते किंवा मी त्यांच्यासोबत राहिलो पाहिजे अशी प्रत्येकाची उत्तर त्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचे मी मनापासून आभार मानतो माझ्या पक्षातल्या अनेक नेत्यांचे मी आभार मानतो की ज्यांनी ही सगळी घटना घडल्याच्या नंतर ताबडतोब मला फोन करून तू नाहीस आम्ही सगळे जबाबदार आहोत आपण सगळे एकत्र राहिलो पाहिजे आणि सन्माननीय राजसाहेबांचे ताकद वाढवली पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा होती माझीही इच्छा तीच आहे तो मी आजपासून पुन्हा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणार आहे साहेबांच्या आदेशाचं पालन करणार आहे लवकरच भेटू तुरताच थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र